बोरगाव वैराळे जिल्हा परिषद शाळेत पर्यावरणपूरक होळी साजरी. बोरगाव वैराळे येथील जिल्हा परिषद शाळेत यंदा विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक होळी साजरी करत सामाजिक संदेश दिला. होळी म्हणजे उत्साह, रंग आणि एकोप्याचे प्रतीक. मात्र यामुळे होणारे पर्यावरणीय नुकसान टाळण्यासाठी शाळेने यावर्षी पर्यावरणस्नेही उपक्रम राबवला. होळीचा पर्यावरणपूरक संकल्प. होळीच्या सणाच्या निमित्ताने शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन प्लॅस्टिकमुक्त आणि कमी लाकडाचा वापर करणाऱ्या होळी साजरी करण्याचा निर्धार केला. यंदा गावातील नागरिकांना प्लॅस्टिक आणि रासायनिक रंगापासून दूर राहण्याचे आवाहन करण्यात आले. विद्यार्थ्यांची सहभागिता. शाळेतील विद्यार्थ्यांनी नैसर्गिक रंग तयार करण्यासाठी फुलांचा व हळदी कुंकाचा वापर केला. त्याचबरोबर त्यांनी गावभर रॅली काढून पाण्याची बचत करा, झाडे लावा, झाडे वाचवा आणि स्वच्छता राखा असे संदेश दिले. संवेदनशील उपक्रम. यावर्षीच्या होळीमध्ये कचरा किंवा मोठ्या प्रमाणात लाकडाचा वापर टाळण्यात आला. त्याऐवजी शेतातील गवत, पालापाचोळा व नैसर्गिक वस्तूंचा वापर करून होळी पेटवण्यात आली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात झाडे तोडण्याचे टळले आणि पर्यावरणपूरक वातावरण तयार झाले. शिक्षक व ग्रामस्थांचा प्रतिसाद. शाळेच्या मुख्याध्यापकांनी आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या या प्रयत्नाचे कौतुक केले. गावातील नागरिकांनीही या संकल्पाचे स्वागत करत पुढील वर्षापासून अशीच पर्यावरणपूरक होळी साजरी करण्याचे आश्वासन दिले. बोरगाव वैराळे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक होळी साजरी करून समाजासमोर एक सकारात्मक उदाहरण ठेवले. हा उपक्रम केवळ पर्यावरण वाचवण्यासाठी नाही, तर पुढील पिढीला जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी महत्त्वाचा आहे, असे प्रतिपादन यावेळी बोरगाव वैराळे येथील उपसरपंच तथा बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेश्वर वैराळे यांनी केले. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप इंगळे, उपक्रमशील शिक्षक किशोर ढोरे, सिद्धार्थ परघरमोर, ठाकरे सर, अंगणवाडी सेविका विद्या गोसावी, मदतनीस वैशा वैराळे, इंदू सूर्यवंशी, योगेश रोहनकर, मारुती म्हात्रे, सचिन जाणे आदीसह शाळेचे विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.